मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दहिटणे आणि शेळगी येथील 1348 सदनिकांचे वितरण. सोलापूर येथे रोजगार निर्मितीसाठी IT park उभारण्यात येईल, मुख्यमंत्री. सोलापूरमध्ये IT park उभे केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनाने उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारण्यात येईल आणि इथे IT उद्योग आणण्यात येतील. शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्याने इथल्या औद्योगिक विकासांवर भर देण्यात येईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे येथील राष्ट्र तेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 1128 आणि शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 220 अशा एकूण 1348 सदनिकांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवराज पाटील, आढळराव पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार दिलीप सोपल, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार अभिजित पाटील, आमदार देवेंद्र कोठे, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आदी उपस्थित होते. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासांवर भर देण्यात येत असल्याचे नमूद करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सोलापूरमध्ये बंद जलवाहिनीने पाणी आणण्यात येणार आहे. सांडपाणी प्रकल्पाच्या जागेचे प्रश्न दूर करण्यात आला असून ते कामही सुरू करण्यात आले आहे. शहरातील जलवितरण वाहिनीच्या 850 कोटीच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना दररोज शुद्ध पिण्याचे पाणी मिळाले असे प्रयत्न करण्यात येत आहेत. विमानतळाचे अतिरिक्त कामही लवकरच करण्यात येणार आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांना मावळ्याची पगडी घालतील माननीय
तेज अटल गृहनिर्माण संस्थेने पुढाकार घेतला आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा गृहनिर्माण प्रकल्प आज या ठिकाणी साकारलेला आहे. या 30 लाख घरांना केंद्र सरकारच्या पैशासोबत राज्य सरकार अतिरिक्त 50,000 रुपये देईल आणि त्यामध्ये आम्ही निर्णय केला, प्रत्येक घरावर आम्ही सोलर लावणार आहोत. म्हणजे या 30 लाख लोकांना विजेचा 1 रुपयाचा देखील खर्च येणार नाही, त्यांना पूर्णपणे मोफत वीज मिळेल अशा प्रकारची व्यवस्था देखील या निमित्ताने आपण करतो. सोलापूरने एक चांगला पॅटर्न तयार केला आहे. मी पनवेलचं मनापासून अभिनंदन करतो की ज्या प्रकारे त्यांनी या संपूर्ण प्रेम कमी झाला आहे का? मालक, तुम्ही लोक असताना माझं प्रेम कसं कमी होईल? तुमच्यावरच प्रेम आहे तर सोलापूरवर प्रेम राहणारच आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री होतो तरीही सोलापूरचा ट्रॅक सोडला नाही. तुम्हाला माहिती आहे, सोलापूरची पिण्याच्या पाण्याची ही जी आपली पाईपलाईनची योजना होती पूर्ण अडचणीत होती. त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी दूर करणे, त्याचा पुन्हा नव्याने टेंडर काढणे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट करणे, त्याच्याकरता माझ्याकडे वित्त खातं पैसा उपलब्ध करून देणे, हे सगळं करून आपण या लाईनचं काम पूर्ण केलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की सोलापूरमध्ये आता बंद पाईपलाईनने आपण पाणी आणतो आहोत. STPचं काम देखील, आपल्या WTPचं काम देखील आपण करणार आहोत. पण हे सगळं केल्यानंतर सोलापूरकर फार हुशार आहेत, त्यांना माहिती आहे एकदम सगळं मागितलं तर कदाचित हे देणार नाहीत. जसं 850 कोटी रुपयाचं पाईपलाईनचं काम झालं तसे हे सगळे आमदार आणि पालकमंत्री माझ्याकडे आले आणि म्हणाले, साहेब पाईपलाईन आली पण आमची वितरण व्यवस्था जुनी आहे, त्यामुळे सोलापूरला रोज जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्हाला नवीन योजना लागेल, अतिरिक्त टाक्या बांधाव्या लागतील, अतिरिक्त पाईपलाईन टाकावी लागेल. मला ठीक आहे करा. मला वाटलं 200-300 कोटीची योजना असेल, माझ्याकडे योजना घेऊन आले 850 कोटी रुपयाची. पण काळजी करू नका, त्याही योजनेला आपण मान्यता दिलेली आहे. आणि 850 कोटी रुपयाची योजना करून सोलापूर सारख्या माझ्या प्रमुख शहरामध्ये, हे दक्षिणेतली आपली एक अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक घरी रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे अशा प्रकारचा आपला आग्रह आहे. आणि म्हणून या दृष्टीने निश्चितपणे याला देखील आपण मान्यता देतो. आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे तेही आपण यापुढे करणार आहोत. पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे.
आज आपण पुण्याच्या IT पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण IT कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू.